महात्मा बसवेश्वरांची वचनं आचरणात आणण्याची खरी गरज आज आहे, असं प्रतिपादन डॉक्टर अतिक पटेल यांनी केलं. ते कुरुंदवाड येथील श्री कल्लेश्वर मंदिर येथे महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर जीवन आणि कार्य या विषयावर आपले विचार व्यक्त करत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी डॉक्टर प्रशांत अंदरघिसके होते. यावेळी लिंगायत समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदूम व महात्मा बसवांना सामाजिक सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सच्चिदानंद सच्चिदानंद आवटी हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अमृता, अस्मिता आणि अन्विता निलेश पावटे यांच्या गीतांनी करण्यात आली. यानंतर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले पर्यटक तसेच देश आणि समाजातील मयत व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. सुरुवातीला स्वागत ॲडव्होकेट देवराज मगदूम यांनी केलं, तर परिचय विष्णुपंत माळी यांनी केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सच्चिदानंद आवटी यांनी केलं. यावेळी दीपिका कुकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत आंदरघिसके यांनी कार्यक्रमाबद्दल गौरवोद्गार काढले. यानंतर रांगोळी स्पर्धेमध्ये यशस्वी स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. तसेच श्री कल्लेश्वर पतसंस्थेच्या नूतन कार्यकारी मंडळातील नूतन chairman advocate Devraj Magdum, vice chairman Suresh Awate यांच्यासह नूतन संचालक मंडळांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर राज्य शासन शिवछत्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिषेक सुरेश निपाणे यांचा तसेच लिंगायत समाज ट्रस्टच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल विष्णुपंत माळी यांचा देखील सत्कार करण्यात आला. बसव जयंती आणि अक्षय तृतीयेनिमित्त श्री कल्लेश्वर महाराजांच्या पिंडीस महाभिषेक घालण्यात आला. विष्णुपंत माळी यांच्या हस्ते बसवमूर्ती आणि बसवेश्वर चौकातील फलकाचं पूजन करण्यात आलं. सकाळी ठीक अकरा ते बारा या वेळेत बसव जन्म सोहळा श्री अक्का महादेवी महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सुधाकर तावदारे, गणेश कुंभार, रघुनाथ माळी, दीपक आंबी, शिवदास फल्ले, राजाराम माळी, महादेव आंबी, स्वप्नील कुंभार, ओंकार स्वामी, रामचंद्र आंबी, अनिल माळी, मनोहर कोरे, अप्पासाहेब एकसंबे, ऋषिकेश चौगुले, प्रकाश फल्ले, सतीश आवटी, अनिल पाटील, विकास फल्ले, दीपक परीट, अशोक कुंभार आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.